25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठे महांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality eye hospital, Masoba gate, अग्रणी मेगा मॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathe Mahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.
रांजणी फाट्याजवळ रेल्वे उड्डाणपुलासाठी पाठपुरावा करणार भाजपचे तालुकाध्यक्ष उदय भोसले. रांजणी फाट्याजवळ असणाऱ्या रेल्वे क्रॉसिंगजवळ वारंवार अपघात घडत आहेत. यामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील सदस्यांचे प्राण जात आहेत. ही बाब गंभीर होत आहे. यापुढे अशा घटना घडू नयेत यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विशेष प्रयत्न करणार असून रांजणी फाट्याजवळील रेल्वे क्रॉसिंग या ठिकाणी उड्डाणपूल करण्यासाठी भाजपच्या नेत्यांकडे पाठपुरावा करणार आहे. तसेच सांगली ते जत मार्ग दुरुस्तीसाठी पाठपुरावा करून लवकरच रस्ता दुरुस्तीचे काम सुरू होईल, असे मत तालुकाध्यक्ष उदय भोसले यांनी KK Marathi न्यूजशी बोलताना व्यक्त केले आहे. शुक्रवारी रात्री मिरज तालुक्यातील कांचनपूर येथील विनायक श्रीमंत साळुंके यांचा दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने रांजणी फाट्याजवळील कॅनॉलमध्ये पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता. या ठिकाणी 2 ते 3 अपघात होऊन प्राण गेलेले आहेत. तसेच जत ते सांगली रस्ता दुरुस्तीचे काम लवकर सुरू करावे यासाठी नॅशनल हायवे विभाग कोल्हापूर कार्यकारी अभियंता महाजन यांच्याशी बोलणे झालेले असून कार्यकारी अभियंता महाजन यांनी लवकरच रस्ता दुरुस्तीचे काम सुरू करणार असल्याची माहिती उदय भोसले यांना दिलेली आहे. जत ते सांगली मार्गावर वारंवार अपघात होत असल्याने या घटनेची दखल भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष उदय भोसले यांनी घेतलेली असून या प्रकरणी उदय भोसले यांनी KK Marathi न्यूजला दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.
आज सकाळी रांजणी फाटा रेल्वे फाटकाजवळ अलकूर फाटी रांजणी फाट्या या ठिकाणी एका युवकाचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाला. ही बातमी आजच KK news मराठीवरती आम्ही पाहिली. या ठिकाणी जर बघायला गेलं तर हा दुसरा अपघात आहे आणि दुसरा बळी या रस्त्याच्या त्या कॅनलवरती गेलेला आहे.
आम्ही लगेचच पाहणी केली. ती पाहणी केली असता असं निदर्शनास आलं की जतकडून येणारी वाहनं आहेत त्याला कोणताही दिशादर्शक तिथं टर्न असल्यामुळं रेल्वे फाटकाजवळ तिथं बोगदा किंवा रेल्वे जी आवश्यक असणारी जी प्रिकॉशन्स आहेत ती न घेतले गेल्यामुळं त्याला कोणताही प्रकारचा दिशादर्शक नाही अथवा त्या ठिकाणी जर बॅरिकेड्स असते तर तो युवक डायरेक्ट त्या कॅनलमध्ये न जाता वरच्यावर थटून जर तिथं पडला असता, कुणी तर त्याची पाहणी केली असती, त्याला कुठेतरी उपचाराला शिफ्ट केला असता, तर तो कॅनलमध्ये खाली गेल्यामुळं त्याचं कुणाच्याही निदर्शनास आलं नसेल आणि त्या ब्लडिंग मोठ्या प्रमाणात रक्तप्रवाह झाल्यामुळे त्या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या संदर्भात लगेचच आम्ही पाठपुरावा नॅशनल हायवेला घेतला. कोल्हापूर विभागाचे महाजन म्हणून जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत त्यांच्याशी चर्चा केली की या रस्त्यासंदर्भात तात्काळ जे खड्डे पडलेले आहेत, अगदी लांडगेवाडीपासून ते जतपर्यंत रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, त्या खड्ड्यामुळे हे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. तात्काळ ते खड्डे मुजवण्यात यावे, त्या संदर्भात कोणती कारवाई करता येते ती लवकरात लवकर त्या पद्धतीनं कारवाई करावी. त्याचबरोबर हे जे रस्त्याचं काम आहे, जे आपल्या न्यूजला मागील आठवड्यात व काही पत्रकारांनी पेपरला सुद्धा या बातम्या दिलेल्या आहेत की रस्त्याच्या खड्ड्यामुळे अपघात वाढलेला आहे आणि ह्या रस्त्याचं टेंडर जे आहे, जे चॅनल जे लांडगेवाडीपासून ते जतपर्यंत, या संदर्भात ही माहिती घेतली. त्याचा लवकरात लवकर प्रस्ताव या ठिकाणी मुंबई ऑफिसला आणि तिथून पुढे की सेंट्रलला केंद्राकडे या ठिकाणी पाठवण्यात यावा याच्याही दृष्टीनं आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत. जे इस्टिमेट केलेलं आहे नॅशनल हायवेनं, ते इस्टिमेट लवकरात लवकर आठवड्याभरात आम्ही घेऊन आदरणीय नितीन गडकरी साहेबांकडे ते जाणार आहोत आणि त्या इस्टिमेटचा पाठपुरावा घेऊन अगदी 10 मीटरपर्यंतचा हा रस्ता आहे आणि त्या रस्ता लवकरात लवकर व्हावा या दृष्टीनं पाठपुरावा करणार आहे. आणि हे जे खड्डे पडलेले आहेत सध्याच्या कंडिशनला आणि अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे या संदर्भात ही तात्काळ कारवाई व्हावी अशी मागणी या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांकडे केलेली आहे आणि त्यांनीही त्या पद्धतीने सूचना खाली संबंधित अधिकाऱ्यांना एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांनी दिलेली आहे आणि लवकरच ते खड्डे मुजवण्याचं काम चालू होईल. त्याचबरोबर जो रेल्वे ब्रिज आहे त्या ठिकाणी जर प्रत्येक वेळेला रेल्वेची वाहतूक वाढल्यामुळं फाटक पडणे आणि त्यामुळं प्रचंड अशी वेळेचा या ठिकाणी लोकांना अडचणी येत आहेत, वेळ जात आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणीही रेल्वे विभागाकडून, केंद्र शासनाकडून कोणत्याही पद्धतीचा पर्याय काढण्यात यावा, त्या ठिकाणी ब्रिज करण्यात यावं, अन्यथा उड्डाणपूलच्या दृष्टीने निर्णय व्हावा, यासाठी पाठपुरावा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही येणाऱ्या काळात आदरणीय नितीन गडकरी साहेब रेल्वे मंत्री यांच्याकडे करणार आहोत.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.